तासगाव तालुक्यातील योगेवाडी येथे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत आणि शिवसेना बैलगाडा शर्यत अधिवेशन महाराष्ट्राच्या परंपरेचा आणि गोमातेच्या गौरवाचा भव्य सोहळा ठरला आहे. या स्पर्धेला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. तब्बल 5 लाखांहून अधिक शेतकरी बांधव या ऐतिहासिक सोहळ्याला साक्षीदार ठरले. माननीय शिंदे साहेबांनी सांगितले की ही शर्यत म्हणजे गोमातेचा सन्मान आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचा उत्सव आहे. गोमातेला राजमातेचा दर्जा देऊन परंपरेचा सन्मान राखला आहे. या शर्यतीतून सुमारे 100 कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाली आहे. महिला सक्षमीकरणासाठी 100 भगिनींना गायीचे वाटप करण्यात आले. विजेत्या जोडगोळी हेलिकॉप्टर, बैजा ब्रेक फेल आणि फॉर्च्युनर कार जिंकली तर पुढील वर्षी BMW हे बक्षीस असणार असल्याची घोषणा चंद्रहार पाटील यांनी केली आहे. या कार्यक्रमाला नामदार उदय सामंत, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार सुहास बाबर, माजी आमदार शहाजी बापू पाटील यासह हजारो शर्यतप्रेमी उपस्थित होते. हा सोहळा महाराष्ट्राच्या पारंपरिक वारशाला आधुनिक ओळख देणारा ठरेल.